नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची मोठी बातमी आहे. जसे की तुम्हाला माहिती असेल, केंद्र शासनाकडून 90 कोटी रेशन धारकांना मोफत धान्य दिले जाते आणि त्यामध्ये तांदूळ देखील दिले जातात. पण आता हेच तांदूळ बंद करण्याचा निर्णय आता शासनाने घेतला आहे. पुढील महिन्यापासून जर पाहिले तर या तांदूळाऐवजी तुम्हाला 9 जीवनावश्यक वस्तू तुम्हाला आता देण्यात येणार आहेत. म्हणजे थोडक्यात तांदूळ बंद करून या पुढील 9 जीवनावश्यक वस्तू तुम्हाला भेटणार आहेत. तर त्या कोणत्या कोणत्या 9 वस्तू आहेत, चला जाणून घेऊया. तर तुम्हाला बघा, यामध्ये गहू मिळतील, डाळी मिळतील, हरभरे भेटतील, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाला मिळून अशा 9 वस्तू तुम्हाला आता मिळणार आहेत. तर मित्रांनो, हा सरकारचा निर्णय तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत देखील शेअर नक्की करा.